छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात उत्साहाचे वातावरण दिसत आहे. शिवजयंती साजरी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे शिवनेरीवर दाखल झाले. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी महाराजांच्या पाळण्याची दोर धरला. यानंतर गडावर विविध मैदानी खेळ आणि पारंपरिक खेळ सादर करण्यात आले आहेत.
शहाजी राजांचे स्वप्न साकार, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी भूमीला पुत्र लाभला, अवघ्या मुलखाला आनंद झाला. राजे शिवाजी गजर झाला, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. बालपणीचा काळ सुखाचा, लढा गिरविला त्यांनी स्वराज्याचा. गुरु तुकोबा लागले राजांना, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. जिजाऊ मातेने केले संस्कार, स्वातंत्र्य प्रेरणेने घेतला आकार. शहाजी राजांचे स्वप्न साकार, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. डोंगर दऱ्यांचा.